दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
अयोध्येत बावीस जानेवारीला होणाऱ्या राम मंदिराच्या अभिषेक कार्यक्रमाची तयारी अंतिम टप्प्यात आहे. त्यामुळे राम मंदिर परिसरात सुरक्षा व्यवस्था कडक करण्यात आली आहे. तर देशभरातील काही लोकांना निमंत्रण पत्रही पाठवण्यात आली आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत श्रीरामाची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. या पूजेचा बहुमान नवी मुंबईतील एका दाम्पत्याला मिळालाय. विठ्ठल कांबळे आणि उज्ज्वला कांबळे अशी त्यांची नावं आहेत. देशभरातील अकरा जोडप्यांना ही संधी मिळाली आहे. या अकरा जोडप्यांमध्ये नवी मुंबईच्या कांबळे दाम्पत्याचा समावेश आहे. विठ्ठल कांबळे हे कारसेवक आहेत. कांबळे हे एकोणीसशे ब्याण्णवला जेव्हा बाबरी मशीद पडली आणि रामाची मूर्ती तेथे ठेवण्यात आली तेव्हा उपस्थित होते. बाबरीचा ढाचा पडताना त्यांनी पाहिलाय. विठ्ठल कांबळे हे पेशानं मुख्याध्यापक असून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यवाह म्हणून काम पाहत आहेत. या कार्यक्रमासाठी महत्त्वाच्या व्यक्तींची नावं पाठवण्याचं काम विठ्ठल कांबळे यांच्याकडे होतं, परंतु त्यांनाच आमंत्रण आल्याने जन्माचं सार्थक झाल्याची प्रतिक्रिया विठ्ठल कांबळे यांनी दिली आहे. तीन जानेवारीला अयोध्येवरून राम मंदिर जन्मभूमी तीर्थक्षेत्र न्यास निमंत्रणाचा फोन आला. तुमची निवड झाल्याचं सांगण्यात आलं. माझा विश्वास देखील बसला नाही. मला एवढा आनंद झाला की तो शब्दात सांगता येत नाही. बत्तीस वर्षापूर्वीची सेवा आज फलद्रूपी पूर्ण झाली. वारकरी आईवडिलांचे सार्थक झाले अशी भावनाही त्यांनी व्यक्त केली. कांबळे म्हणाले, रामलल्लाला तंबूत राहिलेलं देखील मी पाहिलंय. आता तिथे भव्य मंदिर बघायला मिळेल. प्रभू रामलल्लाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना आमच्या उपस्थितीत होत आहे, हे आमचं परम भाग्य आहे. आम्ही स्वतःला भाग्यवान समजतो. हा क्षण आमच्या आयुष्यात येईल याची आम्ही कल्पना देखील केली नव्हती. आम्हाला या सोहळ्यात सहभागी होता येत असल्यामुळे अत्यानंद झालाय. त्याचबरोबर अयोध्येच्या या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यात महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करणार म्हणून धोतर आणि पैठणी अशी वेशभूषा करणार असल्याचं कांबळे दाम्पत्याने सांगितलं. कांबळे यांच्या पत्नीनं या पूजेसाठी खास पैठणी घेतली आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, नवी मुंबई.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.